जीवन चलने का नाम, चलते रहो सुबह और शाम, जीवन चलने का नाम. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. जीवन म्हणजे काय हो? न थांबता चालत राहणं अखंडपणे, कितीही सुख असेल किंवा कितीही दुःख असेल, सतत पुढे पुढे मार्गक्रमण करत राहणं. तर अशीच एक कादंबरी आहे चित्रा. त्याच्यातील एक पात्र आहे सखूबाई. सखूबाई जी आहे, सखूबाईला सोनू सोना नावाची मुलगी असते आणि काय होतं, तिचा नवरा वारतो तेव्हा ती तिच्या तेव्हा तिला सोना नावाची मुलगी असतेच, पण पोटामध्ये सुद्धा एक मूल असतं आणि तिला ते दिवस गेलेले असतात. आता नवरा वारल्यानंतर अशा परिस्थितीमध्ये परिस्थिती अतिशय हालाखीची असते आणि आपण आता इथं कसं राहायचं, इथं राहून दिवस कसे काढायचे, म्हणून ही सखूबाई आपल्या माहेरी जाते. माहेरी जाते तिथं आणि माहेरी गेल्यानंतर भावाला सांगते की असं असं सगळे हकीकत आपली सांगते, गरिबी सांगते आणि भाव भावाच्या घरी ती राहते आणि मग ती चित्रा नावाच्या मुलीला जन्म देते. तिचं नाव चित्रा का ठेवलं तर अगदी ती नक्षत्रासारखी, अगदी चित्रासारखी ती मुलगी होती. अठरा विश्व दारिद्र्य घरी होतं, पण अतिशय देखणी अशी तिला मुलगी होते सखूबाईला. म्हणजे तिला दोन मुली, सोना आणि चित्रा. भावाच्या घरी राहते बरेच दिवस. भावाच्या घरी पण काय असतं, गरिबीच असते. भावालासुद्धा दोन बायका असतात. भाऊ काहीच काम करत नसतो, अगदी तो बसूनच असतो. भाऊ असतो कृष्णा त्याचं नाव, आणि त्यालाही सहा मुलं असतात. आता एवढ्या मुलांचा उदरनिर्वाह कसा करायचा, केवळ त्याच्या त्या दोन बायकाच कमवत असतात. मग अशा वेळेस मग ही सखूबाई काय करते, सखूबाईला हा भाऊ आपल्या घरासमोरच एक छप्पर घालून देतो आणि त्या छप्परामध्ये ती राहायला लागते आणि सखूबाई मग मोलमजुरी करू लागते. मोलमजुरी करायचं, दळण कांडण जे काम असेल ते सगळं काम ती करायची आणि अशा पद्धतीनं आपल्या दोन मुलींचं ती पोट भरत होते. हळूहळू या मुली मोठ्या झाल्या. सोना आठ वर्षाची, चित्रा चार वर्षाची झाली आणि आता त्यांना असं वाटायला लागलं, कारण ह्या मुली दिवसभर खेळत राहायच्या मातीत, शेणात वगैरे, आणि आता आपल्या मुलींच्या अंगाला माती लागू नये म्हणून तिला आता वाटायला लागलं की आपण जसे आहोत तसे न राहता मुलींनीही आपल्या शिकावं. आणि मग साहजिकच या दोन मुलींना ती शाळेत घालते. मुली मोठ्या व्हायला लागतात, हळूहळू शाळेत जातात.
आणि मग ही जी सोना आहे ना, ही सोना वयात येते. वयात आल्यानंतर तिचं सौंदर्य अधिक खुलून दिसतं आणि चित्रा तारुण्यात आलेली असते. आणि अशा अवस्थेत येण्या जाणाऱ्या लोकांची नजर या सोनावर पडत असते. लोक येता जाता मग काहीतरी टोमणे देत राहतात सखुबाईला. सखुबाईला कळत नाही का म्हणतात, हिच्या मुली आता वयात आलेल्या आहेत, हिनं एखादं स्थळ बघून यांना उजवून द्यायचं नाही का, म्हणजे अशा प्रकारे असंख्य टोमणे या सखुबाईला द्यायला लागतात. सखुबाई बिचारी आपलं सगळं सहन करत असते, खूप सहन करत असते. आणि तिला वाटत असतं आपल्या मुलींनीही चांगलं शिक्षण घ्यावं, मुलींना चांगलं स्थळ मिळावं, ही तिची अपेक्षा असते. कारण का? कारण सखुबाईच्या घरी तर अठरा विश्व दारिद्र्य, ना सासरी राहू शकते ना माहेरी राहू शकते, अशी अवस्था तिची झालेली असते. आणि वेळोवेळी मग आपल्या भावाला ती सांगत असते, अरे कृष्णा बघ ना काही अवस्था झालेली आहे, बघ ना ही किती गरिबी म्हणजे वगैरे वगैरे ते मुलींच्या बाबतीत असेल, बघ ना आता मुली मोठ्या झालेल्या आहेत, यांना कुठंतरी स्थळ बघ, यांचं आपण आता लग्न करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं सतत ती आपल्या भावाला सांगत असते. भाऊ तर काय करणार, त्याच्या घरीही गरिबीच असते, हा फक्त ऐतखाऊ भाऊ असतो, बसून खात असतो. आणि त्याच्या ज्या दोन बायका असतात त्या दोन बायका कमवत्या असतात, त्याच कमवत्यात आणि मग आपल्या घराचा उदरनिर्वाह करत असतात. आणि मग कालांतरानं हे कृष्णाच्या दोन्ही बायकांना कळतं की नवरा आपला काही क काम करत नाही आहे, तो ऐतखाऊ आहे आणि ऐतखाऊ असूनसुद्धा तो आपलं कुटुंबसुद्धा सांभाळू शकत नाही आहे आणि आपल्या बहिणीच्या आणि याच्यात भर पडलेली आहे, त्याच्याही बहिणीला आम्हालाच पोसावं लागतंय, त्यामुळं घरात धुसफूस चालू होते. आणि कालांतरानं परत मग या कृष्णाची मुलंसुद्धा मोठी होतात, मुलं कमावती होतात आणि त्यांचं घर मग चांगलं चाललेलं असतं. आणि गावातली लोकं येऊन या कृष्णाला सांगतात, अरे त्या मुलींची लग्न करून टाक, उजवून टाक त्यांना, मुली मोठ्या झालेल्या आहेत, येण्या जाणाऱ्यांची नजर त्यांच्यावर पडते आहे, न जाणो काहीतरी अघटित घडल, अशा पद्धतीनं माणसं येऊन सांगतात. आणि मग हा जो कृष्ण आहे, कृष्णा थोडा स्वार्थी झालेला असतो, कारण त्याचं घरसुद्धा आता चांगलं चालत असतं. तो विचार करतो, म्हणतो सखुबाईंना मुलींना आता बाहेर कामाला पाठवून द्यायची काय गरज आहे, कारण सखुबाईची परिस्थिती हलाखीची असते आणि आता सखुबाईला आजार जडलेला असतो, तिला दमा असतो, ती थकलेली असते, तिला काम होत नसतं, त्यामुळे तिच्या मुली बाहेर जाऊन कामं करत असतात, धुनी भांडी असेल काही असेल ते. तेव्हा या कृष्णाला वाटतं की या मुलींनी बाहेर जायचं काही काम आहे, यांनी माझ्याच घरात जर काम केलं तर चालेल ना, बाहेर जायची गरज नाही आहे, यांचा उदरनिर्वाह व्यवस्थित होईल. अशा पद्धतीनं याला वाटत असतं की बहिणीनं आणि बहिणींच्या मुलींनी माझ्या घरातच काम करावं. सखुबाईला सखुबाई घमेंडी आहे, स्वाभिमान आहे, स्वाभिमानी आहे असं त्याला वाटायला लागतं. जेव्हा ही धरणीला टेकेल ना तेव्हाच ती काय करेल, मुलींना माझ्या घरी कामाला पाठवेल असं त्याला वाटत असतं. आणि जणू काही तो त्याचीच वाट पाहत असतो, आपली बहीण कधी धरणीला टेकते आहे. म्हणजे भाऊसुद्धा इतका स्वार्थी झालेला असतो. पाहणा, एक स्त्री जिच्यावर पूर्ण सगळी जबाबदारी आलेली असते, तिघांची पोट भरणं, दोन मुली आणि आपण तिघींचं पोट भरणं तिला अगदी मुश्किल झालेलं असतं. पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा ती न डगमगता काम करत राहते आणि अशा पद्धतीनं तिचं ते कुटुंब जे असतं ना ते सांभाळत राहते. पण हा जो भाऊ असतो, या भावाला जेव्हा श्रीमंती येते तेव्हा घमेंड चढते. त्याला असं वाटायला लागतं, तो असा विचार करत नाही आहे मी या तिघींनाही पोसू शकतो, पण नाही, तो म्हणतो माझ्या घरी आणि काम करावं, बाहेर काम करण्याची काय गरज आहे, बाहेर काम करून जे पैसे कमवतात ना तर माझ्या घरी जे आता मी कामाला माणसं लावणार आहे त्याच्याऐवजी यांनीच काम केलं तर काय होईल. तर अशा पद्धतीचं ही चित्रा नावाची कादंबरी आहे. चला, पुढचा भाग मी नंतरच तुम्हाला याच्या पुढे काय घडलं त्या चित्राचं, सोनाचं, सखुबाईचं आणि तिचा भाऊ जो कृष्ण आहे यांचं पुढे काय घडलं हे पुढच्या भागामध्ये मी जरूर आणि जरूर सांगत आहे. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा आणि हसवतसुद्धा रहा. चला, धन्यवाद.